तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत आहात? मजेत असलंच पाहिजे. तुमचा मित्र पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करतो आणि पुन्हा एकदा तुमच्यासाठी घेऊन आलेलं आहे रिअल स्टोरी. तर एकदा विचार करा, तुम्ही एका ठिकाणी जात आहात आणि जाता जाता थोड्या अंतरावर गेल्यावर तुम्हाला एक लोकेशन दिसतं आणि तुम्ही बघता की मला आता डावीकडे वळायचं, तुम्ही डावीकडे वळता. डावीकडे वळल्यानंतर एक तास कंटिन्यू तुम्ही चालत किंवा ड्रायव्हिंग करत राहता आणि एका तासानंतर तुम्ही पुन्हा त्याच लोकेशनवर येता. तुम्ही विचार करता, अरे मी तर या ठिकाणी आलो होतो, पुन्हा तेच लोकेशन. मग तुम्हाला वाटतं की मे बी मला भ्रम झाला असेल. पुन्हा डावीकडे वळता आणि तुम्ही त्या रूटने चालू राहता आणि पुन्हा तासाभरानंतर पुन्हा त्याच लोकेशनवर येता आणि हे असं कंटिन्यू होत राहतं आणि यालाच मराठीमध्ये म्हणतात चकवा. चकवा लागणे. आता चकव्याच्या गोष्टी तुम्ही बऱ्याच ऐकल्या असतील, कारण की आपण या चॅनलवर मुख्यतः हॉरर हिस्टॉरिकल स्टोरी सांगतो, जी भूत भूत रिलेटेड स्टोरी सांगतो. ही स्टोरी आज थोडी वेगळी आहे आणि अशा स्टोरी ऐकण्यासाठी तुम्ही या चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अपलोड केलेला व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. तर आजची जी घटना आहे ही सांगण्यासाठी आपल्याला जावं लागेल आपल्या मुंबईपासून जवळ असणाऱ्या एक मोठ्या शहरात, ज्याला विरार म्हटलं जातं. आता बऱ्याच लोकांना वाटतं विरार हा मुंबईचा पार्ट आहे, तर नाही, विरार हा वेगळा आहे. तर विरारमध्ये ही घटना घडलेली आहे. आता विरारमध्ये एक दिल्लीचं कुटुंब दोन हजार साली राहायला आलं होतं, ज्यांना दोन मुलं होतं. त्यांनी आल्यानंतर ऑलरेडी ते जॉबला होते. आल्यानंतर त्यांनी स्वतःचा एक बंगलो घेतला आणि दोन हजार तीनमध्ये शेजारचीच एक बिल्डिंग त्यांनी या ठिकाणी विकत घेतली आणि ती हॉस्टेल स्वरूपात ठेवली. आता हॉस्टेल स्वरूपात म्हणजे माहीत आहे की या ठिकाणी जी मुलं शिक्षणासाठी किंवा जॉबसाठी येतात तर त्यांना ती रूम द्यायच्या आणि त्यांच्यापासून जो पैसा येतो त्याच्यावर उदरनिर्वाह करतात. इकॉनॉमिकल चांगले होते, पण काहीतरी काम पाहिजे म्हणून त्या ठिकाणी त्यांनी हॉस्टेल या ठिकाणी चालू केलं होतं. आता या ठिकाणी हे नवरा बायको दोघं जॉबला होते. त्यांचा जो मोठा मुलगा होता ज्याचं नाव अजित, तोही नुकताच जॉबला लागला होता. पण बारका मुलगा होता त्याचं शिक्षण झालं होतं, पण तो अजून जॉब करत नव्हता. तो आपला ते टिंगाळ टवाळ करत होता. त्यामुळं घरातल्यांनी विचार केला की आपल्या मुलाला हॉस्टेल थोडं सांभाळायला देऊया, जेणेकरून जेव्हा तो जॉब लागेल त्यानंतर पुन्हा आपण या हॉस्टेलकडे आपण स्वतः लक्ष देऊ, असं त्यांनी ठरवलं आणि मुलाला सांगितलं की हॉस्टेलची जबाबदारी तू घे, ज्याचं नाव अंकित. तर अंकित हा थोडा चंचल स्वभावाचा मुलगा होता आणि त्याचबरोबर मुंबईत येऊन त्यांना चार वर्ष झाली होती. दोन हजार सहाची गोष्ट आहे. मुंबईत येऊन चार वर्ष झाली होती, त्यामुळं याची बऱ्यापैकी तिथल्या लोकल मित्रांची बऱ्यापैकी ओळखी झाली होती. आणि या ठिकाणी अंकितला एक व्यसन होतं, ते व्यसन म्हणजे दारू पिण्याचं व्यसन. तो हॉस्टेलमधली एक रूम त्यानं स्वतःसाठी ठेवली होती आणि त्या रूममध्ये तो आपल्या मित्रांना घेऊन वेळ मिळेल तसं दारू त्या ठिकाणी पित होता. आणि दारू पित असताना त्याचे जे मित्र होते ते त्याला सांगत होते की बाबा, या विरारमध्ये एक बीच आहे आणि त्या बीचचं नाव अर्नार बीच आहे आणि या अर्नार बीचला भूताटकी बीच असं म्हटलं जातं. बरीच लोकं असं म्हणतात की या बीचवर जाऊ नको. आमचे आई वडील पण म्हणतात या बीचवर जाऊ नको रात्री. दिवसा जर आपण बघितलं ते विरारचा अर्नाळा बीच आहे हा पूर्णतः भरलेला असतो. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लोक ये जा करतात, पण रात्री दहा नंतर या बीचवर कुणीही नसतं असं मित्रांनी अंकितला सांगितलं. आता अंकितला सवय काय होती की कोण काय करू नको म्हटलं तर ते करायचं, पण ते मित्र सांगत होते की अंकित करायचं नाही आणि हा दारूच्या नशेत म्हणणार हा मी जाणारच आहे, मी जाणारच आहे, असं ह्या ठिकाणी सारखं मित्रांना तो म्हणत होता, पण काय जात नव्हता. पण एक दिवस काय झालं, त्याचं एक काम होतं. अंकितचे जे वडील होते ना ते आठवड्यातून पंधरा दिवसातून मुंबई या ठिकाणी काहीतरी कामानिमित्त जात होते आणि संध्याकाळी यांना यायला त्यांना साडे अकरा बारा वाजत होते आणि साडे अकरा बारा वाजल्यावर त्यांना आणायची जबाबदारी ही अंकितकडं होती. तर एक दिवस काय झालं, रोजच्या प्रमाणे म्हणजे जर आठवड्याला तो जात होता त्याच पद्धतीनं त्या दिवशी तो आपल्या वडिलांना आणण्यासाठी त्या ठिकाणी विरार स्टेशनवर गेला आणि विरार स्टेशनवर गेला त्याला आठवलं की आपण मोबाईल आणलेला नाही. मग त्याने काय केलं की तिथं जवळ टेलिफोन बूथ होता, तर त्याच्यावरनं आपल्या वडिलांच्या मोबाईलवर फोन लावला. फोन लावल्यानंतर त्याच्या वडिलांनी फोन उचलला आणि अरे म्हणे यार गडबडीत कामाच्या भरोसात मी तुला हे सांगायचं राहिलो की आज मला काम भरपूर आहे आणि त्यामुळं आज मी लेट नाईट इथं थांबेन आणि त्यामुळं मी माझं काम झाल्यानंतर माझ्या कलिगकडे जाईन, कारण की वर्कलोड मोठ्या प्रमाणात आहे, तर उद्या सकाळी मी येतो आणि एक काम कर म्हणे. वडील म्हटले बघ इथं तुला मी ऑलरेडी भरपूर वेळा सांगितलं की आपल्या घराकडून जाण्या घराकडे जाण्यासाठी अर्नाळ बीच जवळचा रस्ता आहे, त्या रस्त्यानं जाऊ नकोस, तू थोडं अंतर आहे, थोडं अंतर लागेल, वीस पंचवीस मिनटं जास्त लागतील, पण जो लाँग रूट आहे तो घेऊन जा, असं त्या ठिकाणी वडिलांनी त्याला सांगितलं. तो म्हटला ओके ओके. पण ह्याच्या डोक्यामध्ये काहीतरी चूल चढली होती. ह्याने विचार केला की नाही, हे सारखं मला अर्नाळ बीचवर का जाऊ नको म्हणतात, म्हणून तो काय केला, गाडीवरून अर्नाळ बीचकडे रस्ता जो जो शॉर्टकट रोड होता त्या बीचच्या रस्त्यावर तो गेला. त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यानं त्याची जी गाडी होती ती त्या ठिकाणी लावली आणि बीचवर बघितलं तर बीचवर संध्याकाळी बीच पूर्णतः अंधारलेला मोकळ्या अशा स्वरूपाचा होता, कोणीही नव्हतं त्या ठिकाणी, पशु पक्षी कोणी नव्हतं. तो बीचवर गेला आणि सुखद असा बीच वाऱ्या त्याला येऊ लागला. त्याला खूप भारी वाटलं, अरे एवढं भारी वातावरण आहे आणि लोक या ठिकाणी बीचवर का येऊ नको म्हणतात हे त्याला कळत नव्हतं. तो तेवढा सुखाचा आनंदाचा वाऱ्याचा अनुभव घेत होता, तेवढाच त्याच्या पाठीवर कोणतरी ठकठक म्हणून हात मारलं. त्याने मागे बघितलं तर मागे एक वॉचमन होता. वॉचमन म्हटला, सर तुम्ही इथं काय करताय? तो म्हटला काय नाही, मी बीच बघायला आलोय. तर तो म्हटला सर रात्रीच्या वेळी या बीचवर येऊ नका, कारण की या बीचवर रात्रीच्या वेळी कुणीही येत नाही आणि एकदा या भोवऱ्यात तुम्ही अडकला तर निघू शकणार नाही, असं तो वॉचमन म्हणाला. ते वॉचमनचं हे वाक्य ऐकताच त्याच्या मनामध्ये अतिशय निगेटिव्ह न्यूज निर्माण झाला. त्या वातावरण त्याला अतिशय निगेटिव्ह न्यूज वाटू लागलं. तो जितक्या फास्ट पळता येईल तितक्या फास्ट पळत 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 तो त्या हॉस्टेलपाशी गेला. हॉस्टेलपाशी गेल्यानंतर त्याने बघितलं की त्याचे जे पाच मित्र होते ते त्या ठिकाणी हॉस्टेलमध्ये रात्रीच्या वेळी सुट्टा आणि चहा पिण्यासाठी त्या ठिकाणी आले होते. त्यांनी बघितलं की अंकित घामाघूम झालेला आहे. त्यांनी विचारलं अंकित काय झालं? तर अंकित म्हटला अरे मी त्या बीचवर गेलो होतो आणि तुला माहीत आहे ते बीचवर मला एक वॉचमन गाठ पडला आणि वॉचमन मला म्हटलं की इथे येत जाऊ नका, एकदा या भोवऱ्यात अडकला तर परत बाहेर पडू शकणार नाही, असं तो वॉचमन म्हणाला. आता अंकितला जरा भ्या वाटत होती, निगेटिव्ह न्यूज झालता. पण त्या मित्र कसे होते, दारू पिऊन नुसता सुट्टा मारायला आलते, म्हणजे सिगारेट मारायला आलते. तर ते काय म्हटले, तू काही सांगू नको. हे मित्र पूर्वी जे म्हणत होते की जाऊ नको जाऊ नको, पण दारू पिल्यानंतर एनर्जी अचानक येते. ते म्हणे काय म्हणतोस तू, चल बघूया म्हणे, तिथं कुठं तुला वॉचमन दिसला, तू काहीही सांगतोस, एकदा बघूयाच म्हणे तिथं काय आहे, चल म्हणे. आणखी नाही म्हणत होता, पण आता पाच मित्र चल म्हणतात तर न करून चालत नाही. ऑलरेडी त्यांनी त्या ठिकाणी गाडी ठेवून आला होता, त्यामुळे गाडी आणण्यासाठी पण त्याला जायची त्या ठिकाणी गरज होती. त्यामुळं तो म्हटला चला गाडी पण आणता येईल म्हणून तो त्यांच्यावर गेला. घरापासून दहा दहा मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर ते बीच होतं, त्या बीचवर गेले. ते बीचवर गेल्यानंतर पुन्हा तोच सुगंध वारा, रात्रीच्या वेळेला लाटा ते पाहत त्यांना खूप आनंद वाटला. अरे यार काय सांगतात लोक, काही बी सांगतात असे ते बडबडू लागले. एवढा भारी निसर्ग आहे, मे बी इथं काय तर दुसरंच असेल, ही लोक काही सांगतात यांच्यावर आपण विश्वास ठेवायचा नाही, असं ते बडबडू लागले. आणि तेवढ्यातच आणखीच तिथे शेजारच्या काही गोष्टींवर नजर पडली जी की बाकीच्या मित्रांची पडली नाही. त्या ठिकाणी त्यांनी बघितलं एक कोंबडी त्या ठिकाणी त्यांच्या बाजूला पळत पळत इकडे तिकडे इकडे तिकडे राऊंड मारत पळत आहे आणि अचानक ती कोंबडी दिसायची बंद झाली. कोंबडी बंद झाल्यानंतर कुत्र्याचं पिल्लू आलं. कुत्र्याचं पिल्लू पण त्यांच्या बाजूने इकडं तिकडं इकडं तिकडं त्यांच्या बाजूने पळू लागलं आणि हे फक्त आणखीच बघत होतं. आणि अचानक तो कुत्र्याचं पिल्लूही दिसायचं बंद झालं. त्यानंतर थोड्या वेळानंतर पुन्हा त्या ठिकाणी एक पक्षी त्यांच्या बाजूवर अंगावरून इकडं तिकडं फिरू लागला. आता या ठिकाणी आणखीनं त्याच्या मित्रांना सांगितलं, हे बघा म्हणे, मी काही मिनटं त्याला ऑब्झर्व करतोय, आपण या ठिकाणी एक कुत्रं बघितलं, एक कोंबडी बघितली, ही दिसली आणि मला गायब झाली, आणि हा पक्षी पण बघा. आता त्या पक्षीकडे सगळी नजर देऊ लागली, पक्षीही काही मिनिटात गायब झाला.
त्यानंतर पुन्हा एक जण म्हटला नाही म्हणे उडून गेला असेल, तर पुन्हा त्या ठिकाणी एक ससा त्यांच्या पुढं उडू उड्या मारू लागला. आता आणखीन म्हटलं या सस्याकडे बघा, तर ससा त्यांच्या पुढं उड्या उड्या मारता इकडे इकडे उड्या मारला आणि अचानक तो ससाही त्या ठिकाणी गायब झाला. आता गायब झाल्यानंतर या ठिकाणी हे मित्र घाबरले, म्हटले चला आपल्याला गेलं पाहिजे, म्हणून ते त्या ठिकाणाहून बीचवरून जायला निघाले. आता बीचपासून घराचा रंत रस्ता हा फक्त दहा मिनिटाचाच होता, पण जवळपास एक ते दीड तास ते चालत राहिले. दीड तासानंतर त्यातील एक जण म्हटला, तुम्ही ऑब्झर्व केलं काय? दुसरे म्हटले काय, आपण दीड तास झालं, या तास ते दीड तास झालं आपण इकडून बीचवरून बाहेर पडण्याचा प्रयत्न करतोय, पण पुन्हा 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 आपण फिरून या बीचवरच येतोय. आणि तेव्हा सगळ्यांनाच कळून चुकलं की हो म्हणे आपण दीड तास झालं चालतोय पण हा रस्ताच का संपत नाहीये. सगळे घाबरले, ओरडू लागले, इकडे तिकडे वाचवा वाचवा म्हणून ओरडू लागले. पण पहाटेची तीनची वेळ होती, त्या ठिकाणी कोणीही नव्हतं. तर अचानक आणखीच्या पाठीवर कोणतरी ठाप केला. आणखीतनं मागं बघितलं तर तोच वॉचमन, आणि तोच वॉचमन त्याला काय म्हणत होता, साहेब मी तुम्हाला सांगितलं होतं ना, एकदा या चक्रात अडकला तर लवकर बाहेर पडू शकणार नाही, असं म्हटलं. तो वॉचमनही त्या ठिकाणी गायब झाला. आणखी पुन्हा घाबरला, पुन्हा ते जोरजोरात ओरडू लागले आणि या ठिकाणी त्या ठिकाणी ते साहीच्या साही मित्र बेशुद्ध पडले. आता या ठिकाणी तुम्ही ऑब्झर्व केला असेल, हा वॉचमन, हा साप, हे कुत्रं, हे मांजर आणि ही कोंबडी ही जे त्या ठिकाणी फिरत होतं आणि गायब झालं होतं, हे काय होतं हे त्यांना अजूनही कळलेलं नाही. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी साडेसहा वाजता लोक जेव्हा व्यायामला येतात तेव्हा लोकांनी बघितलं की ही लोक बेशुद्ध पडलेले आहेत. त्यांच्या तोंडावर पाणी मारलं, त्यांना उठवलं, तर ती तिथून जेवढ्या फास्ट पळता येईल तेवढ्या फास्ट पळून गेले. जाता जाता आणखीन आपली गाडीही नेली घरी आणि त्यापासून त्या साही लोकांना प्रचंड ताप आला. तीन दिवस ते प्रचंड तापामध्ये होते आणि त्यानंतर त्यांनी कानाला खडा लावला की इथून पुढे अरेरावे बीचवर रात्रीच काय दिवसाही जायचं नाही. त्या बीचवर, विरारचं जे बीच आहे, जे की अर्नाल बीच आहे, या बीचवर रात्री काय दिवसा काय रात्री जायचं नाही, असं त्या पद्धतीने त्यांनी ठरवलं. आणि त्या दिवसापासून ते लोक अजूनही त्या ठिकाणी गेले नाहीत. तर चकवा याविषयी तुम्ही बऱ्याच गोष्टी ऐकल्या असतील, कारण की तुम्हाला माहीत आहे चकवा लागणं म्हणजे एखाद्या ठिकाणी फिरून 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 त्याच ठिकाणी येणं.
ह्या गोष्टी घडत असतात आणि काही काही वेळा चकवामध्ये बऱ्याच लोकांचा जीवही गेलेला आहे. काहीच काहींचं नशीब चांगलं असतं, ते त्यातून वाचून निघतात. आता ही जी स्टोरी आहे त्या अंकितच्या एका मित्राने मला सांगितलेली आहे, ज्याचं नाव की शरद. तोही तो त्या सहामधील पाचमधील एक पार्ट होता, त्याने ही स्टोरी सांगितलेली आहे. तर मित्रांनो, आजची जी स्टोरी आहे ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली, जी की दोन हजार सहा साली घडलेली आहे? जर आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आशा आहे तुम्हाला ही स्टोरी आवडली असेल. त्याचबरोबर तुमच्या मित्रांनाही शेअर करा. तुमचा दिवस शुभ जावो. धन्यवाद.